हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये.
हा ताई.
आज बघा आम्हाला मला भेटायला कोण कोण आलेलं आहे.
हां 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 हां
हे महाराज आहे आणि यांचं पण चॅनल आहे.
धन्यवाद. हो.
हां हां
आम्ही इथं शिर्डीला आलो होतो, तर ताईंचा कॉल आला. ताईंचे ब्लॉग बघतो आम्ही कायम, तर छान असे ब्लॉग असतात ताईंचे.
बरं चालतंय, जेवले आहे, जेवले ते. ठेवू का, थोड्या वेळानं फोन करतो.
आणि ताईंचा ब्लॉग बघून किंवा ताईंना भेटण्यासाठी आम्ही शिर्डीवरून, ताईंचं गाव जवळच आहे, जळगाव ताई करता हो जळगाव, तर जळगावमध्ये आम्ही इथं आलेलो आहे ताईंना भेटायलासाठी.
हा,
ताईने फराळ वगैरे,
फोन कट करा एवढा.
ताईने आम्हाला छान असा फराळ वगैरे दिलेला आहे. दिवाळीचा फराळ घेतला आम्ही आणि बसलेलो आहे. तसेच आमच्यासोबत आलेले वैद्य गुरु पाडे मामा हे पुण्यावरून आलेले आहेत आणि मी मी अकोल्यावरून आलेलो आहे, म्हणजे अकोले तालुका अहमदनगर जिल्हा आणि मामा पुणे.
नमस्कार.
आम्ही आलेलो आहे काही जंगलामध्ये वनस्पती शोधण्यासाठी चाललो, तर ताईंची युट्यूबच्या माध्यमातून ओळख झाली आणि ताईंना युट्यूबच्या माध्यमातूनच आम्ही भेटायसाठी आलेलो आहे.
हा, पाडे मामाची आणि माझी ओळख होती बरं का. मी पाडे मामांचे व्हिडिओ पाहिले होते, त्यांनी माझे पाहिले होते. आणि ते असं म्हणजे वनस्पती हे देतात ना, आणि जे आजारी असेल ना त्या लोकांना पण ते म्हणजे कोरिअर मार्फत वनस्पती देतात.
हो बघा, आपण इकडं फोन आल्यामुळं त्यांना एक वनस्पती लागत होती. म्हणजे एक वनस्पती त्यांना दिल्यानंतर ह्या वनस्पतीनं काही नीट काम केलं नाही, पांढरी काटे. म्हणून ह्यांना आपण आता तीन काटे देणार आहेत आपल्या बारक्या बहिणीला भेट म्हणून, आज हिला मदत व्हा म्हणून. ती कापली की ना लांबून आला, यायचं म्हणजे नक्की नव्हतं, पण अचानक फोन आला की दादा कुठे आहेत? म्हणलं मी बा इथं शिर्डीला आलेलो आहे दर्शनाला, लई दिवसाला गुपित होतो. म्हणलं ताईची दाजीची भेट होईल, कुठेतरी काही नातं जपल्या जाईल म्हणून काटे मी माझ्या संगत होत्या गाडीत. मग तीन काटे देऊन म्हणलं काही जर तांत्रिक दोष असला घरात तर या पांढऱ्या काठीचा काय करायचं वापर मावली तुम्हाला सांगतो. एक सव्वा फुटाचा तुकडा घराच्या घराच्या मधून बांधायचा, देवारे दोन पूजा तर दोन ठेवायचे हळदीनं रंगून, आणि तुम्ही जिथं पैसे ठेवताय तिथे एखादा तुकडा हळद लावून गायत्री मंत्र म्हणून जरी जपला तरी चालतंय, नाही तर दुसरे आणि असे भरपूर मंत्र असते तर तर गायत्री मंत्र जरी केला तरी चालतोय.
बसावा शेंदूर शेंदूर शेंदूर
अशा एक पद्धतीने म्हणून पण का पांढरीची काठी द्यायला ह्यांनी द्यायला आहेत म्हणून व्हिडिओ काढताय. जेवढा आहे तेवढ्या पांढरीच्या काठीचा पण सगळ्याला व्हिडिओ द्या. त्यांना कॉल करा, नाही मला कॉल करा. माझा बी एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी चॅनल, दुसरा एक चॅनल आहे घरचा तंत्र. काही तंत्राच्या बाजू असत्या, जनावरांच्या असत्यात, पशुपक्ष्याच्या असत्यात, काही बी एक जगात अनंत अडचणी आहेत तरी त्याच्यातून आपण एक कुठतरी थोडा त्या मा जे दुःखाचे माणसं आहेत त्याला एक साथ म्हणून कुठेतरी त्याला मदत होईल आणि दुःखातला माणूस कुठेतरी सुखात न्यायचा प्रयत्न आमचा चालू आहे सगळ्याचा. आमचे गुरुबंधू पेडेकर गुरुजी आणि आम्ही पाडे मामा, असे पाडे मामा म्हणून ओळखीत येतं. माझं नाव खरं बळीराम मोहन पाडे, राहणार लातूर, उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्हा, मुरुडपशी गाव आहे माझं पाडे पिंपरी म्हणून. पण राहायला मी हडपसरला असतो. कुणाला काही जरी असल्या मदती असल्या गोरगरिबाच्या, आपण त्यांच्या फोनवर बी काही समस्या दूर करू शकतो. अगर काय असतील तर एकतर कसं असतं ती माणूस एकतर आजारानं परिस्थितीनं ग्रासून गेलेला असतो आणि त्या आपण त्याला काहीतरी मदत कुठली चार शब्दाची जरी झाली तर त्या माणसाला एकदम किती त्या आनंदाचा एक असा पर्वत वाटतो की यावर माणसानं आनंदाची गोष्टी बोलल्या.
खरंच तुम्ही आले ना, मला एवढा आनंद झालेला आहे ना.
त्याच्यानंतर तर
पण आता कसं ते मनातला आनंद चेहऱ्यावर दाखवू शकत नाही ना माणूस.
हा दाखवू शकत नाही. तसं एक आज ह्यांनी भरपूर आनंद झालाय की पेडेकर गुरुजी आले, पाडेमामा आले, तर ह्यांनी आम्ही फराळीला केलं, पोहे केले. म्हणलं काही करीत नका, आम्ही दोन टाईम जेवणाची माणसं आहेत, एवढं काही नाही, पण तरी पण जेवण केले.
योगा योगाने पाडे मामा ते शिर्डीला निघाले होते आणि शिर्डीच्या अलीकडे असताना मी त्यांना फोन केला आणि माझ्या एका शब्दाने त्यांनी ना बिचाऱ्यांनी दर्शन घेऊन रिटर्न गेअर मारला पंधरा किलोमीटर अंतराचा आणि परत मग आमच्या गावाला आले.
फोन केला. हा
हा हा काय माहितीये का ताई,
नाही का
हा
हा आहे युट्यूबचा अल्गोरिदम.
गुरुजीला बोला आता.
लोक काय म्हणतात, युट्यूबवर न वाईट युट्यूबवर न वाईट कार्य नाही तर माणसाला चांगलं सुद्धा करता येतं.
हा हा माणसाला
हा
आता यू माणसाला माणसं जोडली जातात.
माणसं जोडली जातात.
आता युट्यूबच्या माध्यमातून आम्ही लोकांना औषधे देतो, पांढरीची काठी देतो, काही ज्या दुर्मिळ वनस्पती आहेत ते पोहोचवतो ऑनलाईन. मामाचा चॅनल आहे, ताईंचा ब्लॉगचा चॅनल आहे, माझा पण एक चॅनल आहे घरगुती उपाय म्हणून, तर त्याच्यावर मी लोकांची मदत करतो, लोकांची सेवा करतो. कारण युट्यूब काढण्याचा उद्देशच आहे का आपल्याकडून लोकांची सेवा व्हावा, जनहित जनकल्याण व्हावं, हा आपला धर्म आहे.
हो.
म्हणून माणसाने युट्यूबवरून ही ओळखी पाळखी संबंध जोडले जातात. आता या ताईंची आमची ओळख झाली आणि याच्यामधून आपल्याला एकमेकाला सहाय्य करायचे, एकमेका सहाय्य करू अवघे असो पंथ त्याप्रमाणे
<laughs> बघा आता आता हे बघा, हे
खरंच आता कशाची येते तर लवकर योगा योगाने आले.
योग असतो योगा.
हे असे बघा पांढरीचे काठे आहे. पांढरीच्या काठीचे एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, तुम्ही घेताना त्याला असे खणं ठेवायचे एक एक इंचाचे, दोन दोन इंचाचे खणं असले म्हणजे त्या खणातून ऊर्जा निघत असते.
हा हा
आता काही लोक हे खणं ठेवत नाहीत, त्याचे खणं कधी काढायचे नाहीत. आता आपण पाण्यात टाकून बघितल्यात, पाण्यात बुडत्यात काठ्या. बघा हे गुरुजी बघा हे काठे.
हे पांढरीची काठी, पांढरीच्या काठीचे तुम्हाला युट्यूबवर अनेक व्हिडिओ दिसतील.
हा काही
काही व्हिडिओ फेक आहे ती, काही व्हिडिओ मध्ये माहिती चुकीची सांगितलेली आहे.
हो
कारण मी ही पांढरीची काठी, या पांढरीच्या काठीच्या जंगलामध्ये मी स्वतः राहतोय.
हो
मी इतक्या दुर्गम भागामध्ये राहतो का तिथं कुठलाही नेटवर्क नाही, कुठली रेंज नाहीये.
आठ आठ दिवस
माझा माझा मी मोबाईलवर नंबर दिलेला पण तो लागत नाही नंबर.
<laughs> फोन लागत नाही.
तर माझं काही काम जर असलं तरच मी रेंजमध्ये जातो व्हिडिओ टाकायचं वगैरे.
<laughs>
तर पांढरीची काठी ही एक जबरदस्त वनस्पती आहे, ही आपलं रक्षण करते.
हा
हो
कुठलंही रक्षण, मग तुम्ही भूतबाधा असो, घरामध्ये सर्प येणे, वाघ येणे, हिंस्र पशु पक्षी किंवा वाईट प्रकृतीच्या माणसांपासून पांढरीची काठी रक्षण करते. पांढरीची काठी एक असं आहे, काही काही पाण्यामध्ये बुडतात, काही पाण्यामध्ये बुडत नाहीत. काम दोन्ही करते, परंतु लोकांची कशी श्रद्धा पाण्यामध्ये बुडते, तर पाण्या बुडमध्ये बुडते ती जास्त रिझल्टेबल असते आणि पाण्यात न बुडते ती कमी रिझल्ट देते.
हा हा हा
रिझल्ट दोन्ही काठ्या देतात. हिची पूजा करायची असते, हिला शेंदूर लावायचा असतो. ही एकतर गायत्री मंत्राने सिद्ध केली जाते आणि दुसरी हनुमंत हनुमान चालिशाने सिद्ध केली जाते. कारण हिच्यामध्ये हनुमंतरायांचा वास आहे, बजरंगबलींचा वास आहे.
हा.
कसा वाल्मिकी रामायणामध्ये आलेल्या उल्लेखानुसार असं एका बघा, ज्या वेळेस अंगद अंगदला रावणा श्रीलंकेमध्ये पाठवलं होतं आणि अंगदने जमिनीवर पाय टेकवला होता आणि रावणाला सुद्धा तो पाय उचलला नव्हता. त्याचं कारण होतं त्याच्या पायामध्ये पांढरीचा मणी होता, म्हणून त्याला तो पाय उचलला नव्हता.
हम्म हम्म हम्म.
आणि ज्या वेळेस अंगद मेला, अंगदने आपला देह सोडला, त्यावेळेस त्याच्या पायातली ही वनस्पती कुठं फेकून द्यायची? मग हनुमंतराय हे चिरंजीव आहेत, बजरंगबली हे चिरंजीव आहेत. आज कलियुगामध्ये फक्त तीनच शक्ती काम करतात, एक देवी, गणपती आणि बजरंगबली. या तीनच शक्ती विराजमान आहेत या कलियुगामध्ये, त्यांचा जास्त पावर आहे. तर त्या हनुमंतरायाने या पांढरीमध्ये निवास केलेला आहे. आजही पांढरीच्या वनस्पती पण ती विधिवत काढून आणली पाहिजे आणि व्यवस्थित तिचा वापर केला पाहिजे.
हो हो
स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये मोरे गुरुजी असतील, देसाई काका असतील, यांनी तुम्हाला जबरदस्त अशी माहिती सांगितलेली आहे. अनेक लोकांच्या पांढरीच्या काठीवर व्हिडिओ आहेत, पण त्यांना जंगल माहित नाही, पांढरीची काठी माहित नाही, पानं माहित नाही. आपला व्हिडिओ बघा, पांढरीची काठी तुम्हाला सर्व झाड दाखवलेले, पानं दाखवलेले, जंगल दाखवलेले, सगळं दाखवलेले. तर असा ह्या पांढरीच्या काठीचा उपयोग आहे.
आणि ना मी पाडे मामाला ओळखत होते आणि या मामांचे पण मी व्हिडिओ पाहिलेले होते.
हा हा
त्यांना मी अचानक पाहिल्यानंतर मला खरंच लई म्हणजे खूप खूप आनंद झाला बरं का, आणि मनाला लय भारी वाटलं.
हॅलो, बोला की.
आपल्याकडे ना सर्व औषध भेटतात, मुतखड्यावर भेटतं, मूळव्याधावर भेटतं, रक्तातला ब्लड कॅन्सर असेल, मणक्याचे गॅप असतील, सांधेवात असेल, अशा आयुर्वेदिक औषधं आपण तुम्हाला देतो.
हा, व्हिडिओ व्हिडिओ चालू थोड्या फोन करतो.
फक्त तुम्ही कुरिअरचा खर्च द्यायचा, तुम्हाला औषधं विनामूल्य दिले जातील.
हा, लय भारी वाटलं बरं का दोघांना बी भेटून, आणि एवढ्या लांबून आल्याबद्दल तुमची मनापासून आभारी दोघांची.
हो, कारण सेवा कारण सेवा हाच धर्म आहे, सेवा हाच धर्म आहे माणसाचा.
हा हा, स्टॉप करा.
हो येते
बस द्या.
येते या काय कसं घ्या
नाही नाही येतं ना.
येते ना.
हा,
पण त्या दिदीला जरा लावा ना मग तुम्ही आपण
हा बोला जमा चालू करा की व्हिडिओ, चालू नाही केला
चालू केलाय, चालू केला.
ते कट करून टाकते एडिट करताना नाही तशी टाकते काय असं
का बरं? हा, काय होतं त्याला?
काय तसं नाही का ते जसं आहे ते टाकतील.
काय तर आपण थोडी असं काही वाईट दा.
बोला घ्या पाठीमागे असेल म्हणा काय रुपये त्यांना माघारी आले. बरं मग तुमचा आवाज ऐकतच जाऊ द्या.
आणि ना मामा घरी आल्याबद्दल त्यांना ना टावेल टोपी आणली बरं का. आपलं फुल नाही फुलाची पाकळी पाहून चार.
काय गरज, काय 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 गरज नव्हती ताई आणायची, परंतु आता कसं आहे थोडंसं सत्कार म्हणून.
नाही हो, तुम्ही एवढ्या लांबून आले, लय मनाला तेच भारी वाटलं.
हो, अहो माणसाने सेवा करणं हाच माणसाचा धर्म आहे. कुणाच्या तरी आपण कामी आलो, मरून गेल्यानंतर काय राहणार आहे? हा
राम राम.
बघा, माझ्यामुळे वेगवेगळे गुरुजी सध्या तुम्हाला दर्शन झालं. आता गुरुजी काय कवाच आले ते इकडे?
हा.
नाही नसतं आलं.
हा, हे
मामा मामांमुळे आलं, मामांमुळे भेट झाली.
नसते आले. आता तुमच्या दोघांची जोड असल्यामुळं तुम्ही आले. पाया पडा, राम राम नका घालू, मोठे आहेत आपल्यापेक्षा ते मानानी ज्ञानानी.
नाही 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 नाही, पाय पाय पाय
नाही पडू द्या पाडे मामा, पडू द्या. धरा मला पण पडू द्या पाय. जानू पाया पड, पाया पड बाबांच्या पाया पड. धरा. लेकरांना लहानपणापासूनच वळण लावावं लागतं. पाया पडण्यामागं बी शास्त्र असतं.
आहे ना ताई, पण मग कसं
पुण्यवान माणसाच्या पायाला डोक्याचा स्पर्श झाला नाही नाही तर म्हणजे
काटे धरा.
पंढरीच्या लोकांना अभिमान पायामध्ये एक देव देवा दगडात नाही, देव माणसामध्ये.
बघा ताई, काट्या यांना कसे वापरायचे दिले? काट्या तीन काटे दिल्या का जानो, म्हणजे काटे पूजा करू लागा आईला तुम्ही.
जानू बाजू सर.
हा हा, काट्या दिल्या का
चालतंय चालतंय.
गायत्री मंत्राचा जप करा.
गायत्री मंत्रात वापरा, मस्त गा काट्या काम करतात. काही जरी तरी जर वाटलं काही शंका आहे,
गायत्री मंत्र माहिती आहे ना? ओम भूर्भुवः स्वः
हा
भूत भैरवचा करणे काउंटर झालाय, याचा एक तुकडा काढायचा, गावरान गायच्या
हा.
गोमूत्रामध्ये
गोमूत्रामध्ये उघडून अर्धा चमचा एक दिवस आड कंटिन्यू जर प्यायला दिलं, असं का जर तुम्ही काही दिवस केलं तर कुठं जायची गरज नाही. तर तुम्हाला बाबा कुठं ह्याची तांत्रिकाकडे जायची गरज नाही. तुमच्या शरीरातले सगळे नकारात्मक ऊर्जा सगळी मनाने निघून जाणार आहे. एकदम शरीर जन्माल्यासारखं एकदम निर्मळ होणार आहे. एवढं ही मौल्यवान करायचं एवढं कमी आहे वनस्पतीचं. फक्त पोटातून अर्धा चमचा घ्या. जर काय असलं तर पाण्याचे कशा होईल, अंगात अंगात आल्यासारखं होईल.
वांग्याचे आपल्या चालत.
भूत भैरव असला तर निघून जाताना अर्ध काही त्रास करील आणि निघून जाईल.
ही काय करते, फक्त संरक्षण करते आपलं.
अशी संरक्षणासाठी चालते.
एखाद्याची वाईट नजर पडते, एखाद्या माणसाला काहीच येत नाही बघ, एखाद्या माणसाला काहीच येत नाही पण त्याची नजर वाईट असते,
वाईट नजर. हा, नजर वाईट जरी असेल तरी ते दगड फोडते.
दगड पडते नजर, त्याच्या अंगावरती पडते, मग तशी नजर दोष लागत नाही.
इतकी नजर पण बेकार असते. म्हणून नजर दोष लागलेला नल लागत नाही.
या काठीने
हा
ही काटे
ही काठी कोणा होती? बाळासाहेब ठाकरेंकडे होती,
हा
हा हा पाहिलं ना, बरेचसे व्हिडिओ मध्ये पाहिलं मी, पाहिलं होतं.
त्यांच्या हातात ही काठी होती. हा, ही त्यांच्या हातात पांढरीचीच काठी होती.
हा हा हा
पूर्वी ऋषी मुनीच्या तपश्चर्या करायचे, त्यांच्या भोवताली कंपाऊंड करायचं, हे पांढरीच्या काठीचं जायचं.
ह्याच काठीने करायचं.
हा लय व्हिडिओ मध्ये पाहिलं होतं.
हा, आणि आणि हे ही नुसती माहिती सांगत नाही, तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हो,
मी स्वतः जंगलात राहतो, स्वतः वापरतो आणि अनेक लोकांना त्याचा रिझल्ट पण आलेला आहे.
हा का? हा हा.
ते काय
आता आपण ऑनलाईन पाठवतो, कर्नाटक असेल, आंध्रा, गुजरात, बाहेर राज्यात पाठवलेले आपण.
सगळे पाठवते गुरुजी काट्याने.
हो
बर चला, पाडे मामा हे मामा दोघं पण आले, मनाला लय भारी वाटलं. आणि दोघांचे पण चॅनलला सपोर्ट करा, दोघांचे पण चॅनलचे व्हिडिओ बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हो, कारण तुमचाच फायदा भेटण्यापासून.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे घरगुती उपाय.
घरगुती घरचा वैद्य
आणि मामा तुमच्या घरचा वैद्य.
घरचा वैद्य.
एक आहे मराठी चॅनल, घरचा तंत्र ते तंत्राचे अलग आहे, तुम्हाला वेगळे भेटते
हा
नाही, आपला एकच चॅनल आहे घरगुती उपाय लोकांच्या सेवेसाठी.
आणि त्यांचा वैद्य तर ह्याच्या परंपरा
आपली ही परंपरा हो, म्हणजे पूर्वजांकडून जी परंपरा आलेली आहे वनस्पती, आज कसं आहे परंपरेनं चालत आलेल्या वनस्पती लोप पावत चाललेल्या आहेत आणि याची पुढच्या पिढीला याचं ज्ञान राहावं त्याच्यासाठी आपण हा चॅनल बनवलेला आहे.
तर ही ज्ञान कुठेतरी बाहेर मागे राहायला पाहिजे या पुढीला
लोकांचं त्याच्यामधून जनहित व्हावं, जनकल्याण व्हावं.
जग केलं.
सामान्य एखाद्या माणसाला औषध नाही भेटत, त्याने झाड पाडायचं, त्या औषधाचा उपाय जर केला तर तो शंभर टक्के नीट होणार, गॅरंटी देतो आपण, शंभर टक्के रिझल्ट होणार.
हो हो
वनस्पतीमध्ये तेवढा पावर असतो, पण ते ज्याला जाणकारी त्याच्यातली
हा वनस्पतीमध्ये जेवढा पावर आहे
माहिती त्याला
त्यालाच.
जाणकार आहे, त्याच्यासाठी श्रद्धा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे.
आता आमच्या सारख्यांना. हा.
आणि ज्याच्याजवळ श्रद्धा नसला, आत्मविश्वास नसेल, फक्त खायचं म्हणून खायचं करायचं म्हणून ते नाही रिझल्ट येणार. हा, तुम्ही डॉक्टर काय गेले, सलाईन लावून आले आणि गोळ्या औषधच नाही खाल्ले, तुम्ही नाही रिझल्ट होणार.
बर
तसंच आहे वनस्पतीचं पण.
वनस्पतीचा आहे.
बर चला बाय सगळ्यांना.
हो, सगळ्यांना हा धन्यवाद.